नमस्कार शेतकरी बांधवांनो आज सत एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजलेत आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. आवक दररोजच्या प्रमाणेच आहे पण बाजार थोडीशी रिवर्स झाली आहे असं यांचं म्हणणं आहे. नेमकी काय कारण आहे बाजार रिवर्स होण्याला?
बाजार कमी होण्याचं कारण असं की मालाला ना भुरभुर पाण्यामुळे ना माल खराब झाले.
हां स्कॉर्चिंग स्कॉर्चिंग झाली
हा आणि माल आहे ना बारा घंटे टिकू राहिला नाही.
हां
हा चोवीस घंटेच्या आत अर्धे अर्धे माल बसू राहिलेले आहे.
हां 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 म्हणजे
हा त्याच्यामुळे बाजार रिवर्स झालेले आहे आणि इकडूनचा माल कर्नाटक बँगलोर साईडचा माल जोरात येऊ राहिलेला आहे प्रत्येक मार्केटमध्ये.
पण पुढे जर समजा आता दिल्ली सारख्या मार्केटला मागणी आहे का?
नाही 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 बँगलोर मालाची मागणी आहे.
आपल्या नाशिक मालाला मागणी नाही
नाही नाही हे आपले माल बसू राहिले तिथं.
स्कॉर्चिंग माल ब- ठीक पोचत नाही.
पोचू नाही राहिला तीन दिवसाच्या मंडीला.
असं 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 ठीक आहे.
हा.
कुठले माल?
मुसळगाव.
काय भाव दिली टमाटे
साडेसहाशे.
सा कोणती व्हरायटी तुम्ही
बासष्ट बेचाळीस.
कोण हो मग.
मार्केटला आजपर्यंत आता आजची काय आहे ते पाहिली साडेसहाशे त्याच्यावर नव्हती का?
साडेसहाशे.
दोन भाऊ आहेत.
ठीक आहे ठीक आहे. हो छोटू बाई गॉगल बिगल घालून काय भाव विकला टमाटे
ताकद दिली ना
हा, गॉगल घाल हा.
काय भाव विकले टमाटे
त्याला बोलायला लावून थोडं.
आज मार्केट डाऊन आहे सहा रुपयेपर्यंत आहे.
हा हा बरं पहा ना तुम्ही एकदम गॉगल
वर पाय खाली कोण
तू गॉगल लावून पाय ना गॉगल लावून गॉगल लावून पाय लाव ना
सहा रुपये प्रमाणे मार्केट आहे आज आज डाऊन झाला आहे आणि माझ्या विचाराने हे स्थिर व्हायलाच पाहिजे सहा रुपये का असे ना.
हा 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 नाही नाही तुम्ही ते गॉगल बिगल घातला मला वाटलं हजार रुपये विकल्यामुळे तुम्ही
नाही
हा
गॉगल बिगल
हजार असं
असं
घातला काय
आहे शेतकरीने हजार काय पंधराशे बी विकलं ना
गॉगल घातला की काय?
हा
तरी त्याला कधीच असा आनंद होत नाही की बुवा आज हजार रुपये पंधराशे कधीच होत
नाही हा, तुमची व्यापाऱ्याची भाषा द्यायला लागले तुम्ही तर आज. डायलॉग व्यापार चालू केला का तुम्ही?
हा असं हा.
नाही, व्यापारचा विषय नाही व्यापारचा असं आहे कधी पंधराशे तर कधी पाचशे त्याचा विषय नाही
हा हा. हा. मग
सुट्टीवर ना
हा हा. ठीक आहे तुमच्या भावना पोहोचल्या आम्हाला हे यांचा माल आहे हा आर्यमानचा
तसं काही नाही हा हा
वडाळी भोईचे व्यापारी
हे वडाळीचे शेतकरी
शेतकरी शेतकरी काय भाव इकला माल आहे?
मला आता काय मागू राहील साडेसहा
पण आर्यमानचा माल आहे चांगला आहे पण नवीन पाहिला दुसराच पुढे आहे वाटतंय ना कोणत्या गावचे?
पहिलंच पुढे दुसरा दुसरा वडाळी भोई
वडाळी प्रॉपर.
हो
माझ्या विचाराने तुम्ही पिंपळगावलाच विकले पाहिजे इथं न आणता.
ठीक आहे. हा यांचं
पिंपळगावला साडेसात रुपयाने मागितले होते दिले
आम्ही यांचा व्हिडिओ पाहून इकडे आलो.
नाही मग नाही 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 पिंप तिकडच्या लो- माणसाने तिकडेच विकायला पाहिजे ना आमच्याकडून पट्टा इकडे चालतो आम्हाला इकडेच विकू
नाही इथं आठशे रु- आठ रुपयाचा बाजाराचा आढावा घेतला धात्रक साहेबामुळे इथं आणले
ते कळवणवाले ना पिंपळगावला गेलो तिथे काय दंड पडेल का?
द्यायला पाहिजे आम्ही पिंपळगाव कधीही जात नाही आम्ही नाही आम्ही
कळवण कळवणच्या लोकांनी पिंपळगावला गेला दंड आहे काय
विषय काय आहे आम्ही पिंपळगाव जात नाही कारण तिथले व्यापारी इतके कटकट करता हे असं निघालं ते तसं निघालं तसं इथं कटकट जास्त होत नाही
हा हा. अरे वा.
नाही व्यापारी चांगले
हा इथं व्यापारी शंभर टक्के चांगले तुम्ही दोन शब्द बोलून घ्या तरी ते कधीच म्हणणार नाही की तुम्ही असं बोलले आणि तसं बोलले
हा हा. हा हा गॉगल या पर्यायने घेऊन दिला तुम्हाला नाशिकच्या हा तरी या याची भाषा आहे ना
नाही व्यापारी नाही
व्यापारी भाषा आहे
बरं हो काय गॉगलला तुमचं सहकार्य आहे का या परी लोकांचं?
नाही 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 हा वर्गणी दिली असेल बुवा असं
हा. किंवा तुमचं म्हणणं असं आहे बिचाऱ्या या लोकांनी नाशिकला येऊ नये पिंपळ तुमचं असंच म्हणणं आहे का त्यांनी
नाही तसं नाहीये
तुमचं असंच म्हणणं आहे
पिंपळगावला शिकला पाहिजे?
पिंपळगावला त्यांचे पट्ट्यामध्ये त्यांचा चांगला विकला जातो ना, या त्यांची कटकट होतच नाही ते बरोबर त्यांना.
पण त्यांची कटकट झाली मग.
नाही पिंपळगाव पट्ट्यात आमचं सगळ्यांना सहकार्य आहे, काही विषय नाही कोणी पण आहे काय अडचण
हा तुमचं धकतं तिथं तस आमचं जसं जसं इथं धकतं तसं तुमचं तिथं धकतं शंभर टक्के आहे.
असं आहे का?
हा.
बरं बरं, यांचं नाशिक मार्केटला चांगलं दखत आहे काय नाव तुमचं?
हो अजय अयर निवाने.
अहं, जर कोणाच्या गाळ्यावर कोणाच्या शेतकऱ्याची कटकट झाली तर अजय आयर निवाने यांना का संपर्क साधा यांचं चांगलं दखत फक्त
तसं तसं काही नाही तसं काही नाही, पण तसं आहे बुवा असं.
नंबर सांगा तुमचा
नंबर सांगा नंबर येऊ दे ना फोन.
नाही नाही लय फोन आहे तिथे माझे नंबर सांगून चुकी होऊन जाईल.
हो मग आम्ही तुम्हाला फोन करू ना.
हा कोणाच्या गाळ्यावर कटकट या बा लक्षात यावर लक्षात ठेवा, मार्केटमध्ये येऊन उचलून न्यायचं, उचलाय जोगेच ते आणि आणि आपली हा ब- बरोबर मापात आहे.
नाही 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 नाही
तर ठीक आहे मित्रांनो, आजची मार्केट अशी आहे की व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे नाशिकचे माल स्कॉर्चिंगमुळे टिकत नाही, त्यामुळे इथं साडेसहाशे रुपये हायेस्ट माल विकलाय. इथे सुरुवात पाचशे असेल ना?
हा सुरुवात पाचशे होती.
हं, तर ठीक आहे मित्रांनो, बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गिरायकत नाही या मिनिटाला तरी मार्केटमध्ये.
डायरेक्ट तोंडाचे भाव तुला देऊ राहिलो, चल सहाशे वीस तर सहाशे वीस चल.
इतक्या तर सहाशे अकाउंट करतो आता
तो तेव्हा नाही दिला तो शेतकरी तोंडाने सहाशे वीस सांगू राहिलं ना.
नाही लगा
हा
हा तर
सहाशे वीस नाही समोरचे ते सहाशे म्हणून राहिले
हा, आणि माझ्या समोर सहाशे वीस तर सहाशे वीस.
दे सहाशे अकाउंटची चिठ्ठीचा दे मागा सहाशे अकाउंटची.
तुम्ही लय चिठ्ठी बदलली असं आहे की नाही
नाही हा.
हा चलो.
अरे साडेसहाशे दे ना तू साडेसहाशे म्हणलेले का नाही
एक रुपया कमी घेणार काय
तीस रुपये वीस सांगत होता आता माझ्या समोर तू ती मी दहा रुपये तुला वाढून दिले जा हा.
सहाशे अकाउंट तू माझ्या समोर चिठ्ठी केलेली आहे.
तुझ्या एक रुपया मी कमी करणार नाही आता पण तुला सांगू राहिलो.
सहाशे पन्नासची चिठ्ठी दे मी तुला माल द्यायला येतो.
नाही
तू दिलेली की नाही चिठ्ठी?
कमी करायचंय
हा? पण मागा म्हणेले एक रुपया कमी करणार नाही, सहाशे पन्नासची चिठ्ठी घे.
तेव्हा नाही तेव्हा नाही दिला ना.
हा. हो, त्याची सहाशे अकाउंटची चिठ्ठी कुठे आहे ती?
ते नाही तेव्हा तो माल नाही
परत घेतली ना.
मग डील राहिल्यावर त्याचा मान्य आहे ना.
दिला ना. तो हा माल नाही दिला ना त्यांनी.
पण आता
हा
त्याला आल्या आल्या मागितलं.
हा हा नाही नाही नाही
ते आला आला तुला मग काय
तुमचं एक कमून एक एक्केचाळीस करून टाका डायरेक्ट फायनल
दहा वाढवले आता भाऊ दहा वाढवले.
आता नाही आता तू असं दहा वर्ष व्यवहार व्यवहार तुटलेला होता ना
ओय ओय
होय असं नाही राहत.
आणि इकडं.
हा बोला तिकडे जाऊन फक्त काय करणार
चला बस तुझा नाही त्याचा नाही चला.
एकही रुपया कमी घ्यायचा नाही घेतला तर मला फोन करा
नाही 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 हा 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 अच्छा हा अच्छा.
शेटचा नंबर
तीन रुपये सुद्धा कट नाही होणार ओके आणि जाऊ द्या जाऊ द्या जा आता.
मला बा असं हे बा हे कॅरेट जे आहे खराब गेले.